भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत सरवली यांच्या वतीने गावातील कुस्तीपटूंना कुस्ती खेळामध्ये प्रोत्साहन मिळावे याकरिता भागवत धर्मचार मंडळ सरवली हॉलमध्ये ग्रामपंचायत सरवलीच्या वतीने कुस्तीसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची गादी, आखाडा अर्थात मॅट यांचा लोकार्पण सोहळा नुकताच 21 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत सरवली विद्यमान युवा डॅशिंग सरपंच राज दिनकर ठाकरे यांच्या शुभहस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. तसेच दिवसेंदिवस महिलांवरील वाढत असलेल्या अन्याय, अत्याचार व इतर ठिकाणी होत असलेल्या अमानवीय कृत्यांना लक्षात घेता महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने ग्रामपंचायत सरवलीमार्फत राणी लक्ष्मीबाई महिला सक्षमीकरण योजना अंतर्गत सरवली, राजनगर, ठाकूरगाव या तिन्ही गावातील महिलांसाठी कराटे व आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण देखील आजपासून राबवण्यात येणार आहे. उपस्थित मान्यवरांकडून व ग्रामस्थांकडून तसेच कुस्तीपटूंकडून, वस्तादांकडून ग्रामपंचायत सरवली यांच्या कार्याचे भरभरून कौतुक करण्यात आले व आभार देखील व्यक्त करण्यात आले आहे. यावेळी ग्रामसेवक नितीन चव्हाण, विद्यमान सरपंच राज दिनकर ठाकरे, पोलीस पाटील सुनील चौधरी, सूत्रसंचालक बंडू पाटील सर, माजी सरपंच गोपीनाथ दत्तू चौधरी, पैलवान व माजी सरपंच मुकुंद चौधरी, माजी सरपंच नितेश चौधरी, माजी सरपंच उत्तम चौधरी, माजी सरपंच जयहिंद चौधरी, वस्ताद गुरुनाथ पाटील, सदस्य गणेश पाटील, भीम चौधरी, संतोष पाटील, रणजित पाटील, समाजसेवक श्रीराम चौधरी, पैलवान व समाजसेवक सोमनाथ चौधरी, पैलवान व समाजसेवक विशाल चौधरी, समाजसेवक प्रकाश चौधरी समवेत गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, ग्रामपंचायत कमिटी व कर्मचारी वृंद तसेच गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे ग्रामपंचायत कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले. त्यासोबतच सरवली गावातील कुस्तीपटूंना देखील ग्रामपंचायत कमिटीच्या वतीने सन्मानित करण्यात आले व यापुढे कुस्तीपटूंना जे काही सहकार्य लागेल त्यासाठी ग्रामपंचायत कमिटीच्या माध्यमातून त्यांना सहकार्य केले जाणार असल्याची माहिती विद्यमान सरपंच राज दिनकर ठाकरे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली आहे. तर चला पाहूया काही क्षणचित्रे व उपस्थित मान्यवरांनी केलेली मनोगते.
आपल्या गावचे धडाडीचे सरपंच आणि एक सांगायला अभिमान वाटतोय, तर अभिमान का वाटतोय की तो माझा विद्यार्थी आहे आणि प्रत्येक गोष्ट सांगितल्यानंतर नाही होणार असं शक्यच नाही. आणि त्याच पद्धतीने राजला फोन केला की असा असा मॅटचा विषय आणि एकच वेळी उत्तर दिलं, सर मॅटचा प्रयत्न चालू आहे आणि थोड्या दिवसात मध्ये आपल्या ठिकाणी या ठिकाणी मॅट येणार आहे. आणि त्याने तो जो शब्द दिला तो शब्द तो पाळला. जयहिंद चौधरी साहेब या. सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी फीत कापून आखाड्याचं उद्घाटन होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. लगेचच सलामीची कुस्ती हा सुद्धा एक इतिहास आहे. या मॅटवरती पहिली कुस्ती आणि यांच्या स्मरणात राहील अशी ही कुस्ती आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी होत आहे.
की गावातली कुस्त्या करण्यासाठी मॅट मिळावी, पूर्ण प्रयत्न 20 वर्षापासून चालू होते. अजूनपर्यंत म्हणजे आमची अशी इच्छा होती की मॅट मिळावी, मॅट मिळावी. पूर्ण म्हणजे आमचं वय पण गेलं, पण त्याच्यानंतर म्हणून आम्ही सांगितलं असा असा विषय आहे. सोमनाथांना सांगितलं की आपल्याला मॅट पाहिजेच. मग सरपंचाने आमचं जे स्वप्न आहे, राज दिनकर ठाकरे यांनी आमचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे मॅट देऊन. मी त्यांचा आभारी आहे. आणि कोणताही कार्यक्रम असावा, राजदिनकर सरपंच साहेब त्यांना सांगितल्यानंतर ते पूर्ण करतातच. कोणताही गावातला कार्यक्रम असावा, त्यांना फक्त शब्द टाकला की हा आम्हाला पाहिजे की ते उपलब्ध करून देतात. आणि मी एवढे बोलून भाषण संपवतो.
कुस्ती म्हटलं का हा मातीचा खेळ, परंतु आज ऑलिम्पिक दर्जाचा खेळ असल्यामुळे या ठिकाणी मॅटची नितांत गरज आहे. गाव तिथं मॅट असली पाहिजे असा आमचा एक अट्टहास होता. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आमच्या गावचे सरपंच माननीय श्री राज दिनकर ठाकरे आणि त्यांची संपूर्ण ग्रामपंचायत टीम यांच्याजवळ या ठिकाणी हा प्रस्ताव गेला आणि त्या प्रस्तावानुसार राज दिनकर ठाकरे यांच्याकडे सांगितल्याप्रमाणे कुठलाही तुम्ही काम सांगा, तो काम होणार नाही असं होणारच नाही. आणि त्या माध्यमातून आणि त्या दृष्टीने या ठिकाणी आज इंटरनॅशनल दर्जाची मॅट आज सरवली गावामध्ये आलेली आहे. आणि या सरवली गावाने या संपूर्ण काय दिलंय तर या ठिकाणी पहिला आंतरराष्ट्रीय खेळाडू दिला, नंतर आंतरराष्ट्रीय खेळाडू दिले, त्याचबरोबर साध्वी प्रल्हाद सारखी या ठिकाणी वेटलिफ्टिंगमध्ये या ठिकाणी नॅशनल चॅम्पियन खेळाडू दिला. त्याचबरोबरच अनेक जे खेळाडू आहेत या ठिकाणी प्रेम दीपक ठाकरे सारखा महाराष्ट्र कुमार केसरी या ठिकाणी हा दिलेला आहे. आणि तसेच अनेक खेळाडू आहेत, मोहित दिलीप चौधरी यासारखे अनेक, तसेच प्रणय राजू, प्रणव राजू आणि त्याचबरोबर हर्षद प्रवीण चौधरी हा पहिला राष्ट्रीय खेळाडू आहे. हे सगळं कोणी दिलं असेल तर आमच्या सरवली गावाने आणि ठाकूरपाडा गावाने आणि सरवली पाडा गावाने या ठिकाणी हे खेळाडू आम्हाला दिलेले आहेत. आणि आज जे राज ठाकरे यांच्या माध्यमातून ही जे मॅट दिलेली आहे आणि त्या मॅटमुळे काय होणार आहे, जी पोरं आमची बाहेर खेळायला जायची ती आज बाहेर जावं लागणार नाही आणि त्याचा फायदा आज संपूर्ण तिन्ही गावांना आणि संपूर्ण परिसराला होणार आहे. आणि त्याच अनुषंगाने मी आज राज दिनकर ठाकरे आणि संपूर्ण त्यांची टीम, आमचे भाऊसाहेब असतील आणि त्यांचे संपूर्ण उपसरपंच साहेब असतील, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, यांचं मी आपल्या माध्यमातून सरवली ग्रामस्थांच्या वतीने आणि संपूर्ण पेहलवानांच्या वतीने या ठिकाणी आपण त्यांचं अभिनंदन करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.
तुमच्या आयुष्यात ज्याला पचवता आला ना, तर तो आयुष्यामध्ये त्याची प्रगती केल्याशिवाय कधीच राहत नाही. निश्चितच आपल्या या गावामध्ये ते गुण आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की ह्या मॅटवरती खेळणारा खेळाडू भविष्यामध्ये एक दिवस ऑलिम्पिकमध्येही क्वालिफाय होईल आणि तो पदक निर्माण करेल. आणि त्याच्यासाठी खेळाडूला काय गोष्टी लागतात? एक तर त्याला सुविधा लागते, दुसरी प्रोत्साहन लागते. आणि जेही आपले माझे खेळाडू आहेत, जे पैलवान आहेत, आज आपल्याला अमोल मुजुमदारांचं उदाहरण द्यावं असं वाटतं की खरोखर एवढा चांगला खेळाडू जो क्रिकेटमध्ये आहेत, चांगले आहेत ते, पण सचिन तेंडुलकर आणि कांबळे ज्यावेळेस खेळत होते ते 2 दिवस ते पॅड बांधून बसले. अमोल मुजुमदार साहेब जे खेळाडू जे आहेत क्रिकेटर, त्यांना ती संधी मिळाली नाही. आणि ज्यावेळेस क्रिकेटचा असा रोल चालू होता की लक्ष्मण असेल, VVS Laxman, Ganguly, Dravid, Sachin Tendulkar असे दिग्गज खेळाडू असताना त्यांना संधी मिळाली नाही, पण त्यांचा केलेला खेळ हा वाया गेला नाही. त्यांनी आज महिला करंडक, विश्व करंडक जिंकून दाखवला. म्हणजे खेळलेलं हे कधीच वाया जात नाही, हे त्याच्यावरून आपल्यासाठी एक खूप मोठा आदर्श आहे. आणि असे आदर्श निश्चितच ही मॅट आली तर जेवढा लहान बालकांना आनंद झालेला आहे तेवढाच आपल्या इथे जेवढे खेळाडू आहेत, मल्ल आहेत, कुस्तीवाले यांनाही त्याचा आनंद झालेला आहे. आणि निश्चितच मी सर्वांना विनंती वजा आवाहन करू इच्छितो की जशी आपल्या गावाची ओळख आम्ही आता स्वच्छतेच्या बाबतीतही करायला घेतलेली आहे, या अभियानामध्ये आपलं गाव जसं सरांनी सांगितलं राज्य स्तरापर्यंत कसं पोहोचता येईल. आज ग्रामविकासच्या साईडवरती आपल्या गावाचे फोटो आहेत. आपण जी स्वच्छता केली ग्रामविकासाचं वेब पेज याच्यावरती आपल्या फोटो गेलेले आहेत. आपल्या गावाची शूटिंगही ग्रामविकास घेऊन गेलेला आहे. जे निवडक गाव आहेत त्यांचे ते सन्मान होत असतो. निश्चितच यामध्ये तुम्ही सर्वजण सहकार्य कराल. आणि कालही आम्ही आता महिलांसाठी महिला बचत गटाची सभा आयोजित केली. आता आम्ही महिलांना प्रशिक्षण देणार आहोत. आरे वर्क असेल, ब्युटी पार्लर असेल किंवा काय असेल. आणि आनंदाची गोष्ट मला अशी वाटली की 50 महिला असताना त्यांनी मागणी काय करावी, की आम्हाला ही योगासाठी ही मॅट उपलब्ध करून द्या. म्हणजे महिला सुद्धा आमच्याकडे जागरूक आहे. महिलांनी सांगितले की चांगली तुम्ही मागणी केली, योगा काळाची गरज आहे, ती मागणी महिलांनी केली. आणि निश्चितच सर्वांसाठी म्हणजे मला तरी वाटतं या गावामध्ये काम करताना लहान बालकं असो, महिला असो, वरिष्ठ असो किंवा युवक असो, हे सर्वजण अतिशय मेहनतीने काम करतात. आणि खरोखर आमचे ग्रामपंचायतीचे पण जे कर्मचारी आहेत, म्हणजे सकाळी 6 वाजता उठून सकाळी येऊन परत 10 वाजता कामावरती, 7 वाजता कामावरती येतात. खरोखर त्यांचं फार मोठं योगदान आणि श्रेय आहे. मला वाटतं त्यांच्यासाठी एक टाळ्या सगळ्यांनी वाजल्या पाहिजे. आणि हे काम आमचं अविरत चालूच राहणार आहे. आपणही जास्तीत जास्त योगदान सर्वांनी द्यावं असं मी आपल्याला आवाहन करतो. आणि आज जी आपली मॅट आपण दिलेली आहे, अजून खूप चांगले उपक्रम आम्हाला राबवायचे आहे. फक्त तुमची साथ असेल तर निश्चितच आम्ही हे चांगले चांगले उपक्रम, महिला कौशल्य प्रशिक्षण असो किंवा युवा प्रशिक्षण असो, खेळाडू असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो किंवा इतर पार्क असो, या सगळ्या सुविधा आम्ही करण्यासाठी तुमच्यासाठी देण्यासाठी कटिबद्ध आहोत. आज आपण सर्वांनी इथे मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले खूप खूप आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जी प्रतीक्षा आपली एवढ्या वर्षाची होती ती संपली आणि आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज आपल्याला एक नॅशनल इंटरनॅशनल लेवलची जी मॅट आहे तिचे लोकार्पण झालेले आहे. तरी सर्व पैलवान मंडळींना मी याद्वारे सांगतो की मला ज्या वेळेला या मॅट संदर्भातला विषय माहिती पडला, विशाल चौधरी आणि इतर जी मंडळी आहे यांनी सर्वांनी त्या संदर्भात मला विषय केला आणि आम्ही कमिटी मंडळी, ग्रामसेवक साहेब, नितेश भाऊ वगैरे ही सर्व मंडळी आम्ही बसलो. ज्या वेळेला बसून ही चर्चा केली तर त्यावेळेला आमचं असं ठरलं की आपण या संदर्भात ग्रामपंचायतला जिल्हा नियोजन समितीकडून आपण मॅट भेटते का याचा विचार करू. आम्ही पहिली सुरुवातीला खूप फॉलोअप केला, पण त्या संदर्भात विषय झाला नाही. आणि त्यानंतर आम्ही असं ठरवलं की मॅट ही खूप गरजेची आहे, कारण गावातली जी पेलवान मंडळी आहे, या गावची जी ओळख आहे, सरवली, ठाकूरपाडा व इतर जी ग्रामपंचायत हद्दीतली जी ओळख आहे ती कुस्ती आहे. आज त्या कुस्तीकडून जे वेगवेगळ्या पद्धतीचे इंटरनॅशनल, नॅशनल प्लेयर जे आपले कुस्तीमधून दिले या गावाने, आणि जे जुनी जी मल्ल आहेत ज्यांनी बिनजोडच्या ज्या कुस्त्या केल्या त्या सर्व मल्लांच्या येणारी जी पिढी आहे त्यांना आता जो जो जमाना आहे, समजा ज्या हिशोबी इंटरनॅशनल पद्धतीचा विषय मॅटवर होतो, पहिले कुस्ती मातीवर व्हायची आणि त्या मातीच्या कुस्तीनंतर जो इंटरनॅशनल लेवलच्या ज्या गोष्टी होतात त्या मॅटवर करता येतात आणि जोवर आपण मॅटवर गेलत नाही तोवर त्या लेवलची किंवा त्या विषयाची आपल्याला माहिती होत नाही. मी एक पेलवान राहिलेला आहे आणि या क्षेत्राने मला खूप काही दिलेलं आहे. मलाही तळमळ होती की कुस्ती क्षेत्रासाठी मी काहीतरी करावं आणि आज मला थोडं वाटतंय की मी काहीतरी माझा खारीचा वाटा देऊ शकलो. या कुस्तीची जी मॅट मी सरवली गावाला दिली त्यामुळे मला आता वाटायला लागलं की मला जे कुस्तीकडून मिळालं, मला जो नाव मिळाला, जो सन्मान मिळाला तो कुस्ती क्षेत्रातूनच. माझी सुरुवात जी आहे ती कुस्ती क्षेत्रातून झालेली आहे. कुस्ती क्षेत्राच्या आखाड्यातून मग राजकीय आखाड्यात माझं पदार्पण झालं आणि त्यावेळेला पण ज्या मंडळीने मला मोठ्या प्रमाणात साथ दिली ते कुस्तीवाली मंडळीच आहे. तर त्या हिशोबी मी पण विचार केला की आपल्याला गावच्या या विषयासाठी काही करून मॅट आणणं गरजेचं आहे, कारण इथनं जी आता हर्ष झाला, प्रेम झाला, अजून ही जी सरवलीची पोरं आहेत यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे जे नॅशनल इंटरनॅशनल प्लेयर आपल्याला भेटतात त्यांच्या पुढं भविष्यात आपल्याला ऑलिम्पिक राष्ट्रकुल खेळणारी मंडळी जे पेलवान मिळावे या हिशोबाने आपला हा एक पाऊल पडलेला आहे. तर मी सर्व पेलवानांना या संदर्भात सांगू इच्छितो की आपण जास्तीत जास्त मेहनत करायची आहे आणि मेहनतीतून या गावासाठी कशा पद्धतीत ऑलिम्पिक आणि राष्ट्रकुल मेडल आणता येतील यासाठी आपला ध्यास असला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काही गरज किंवा अडीनडी असल्या तर ग्रामपंचायत सदैव तुमच्या पाठीशी उभी आहे, आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे. त्यासाठी तुम्ही कुठल्या प्रकारचा काही विषय असेल तर ग्रामपंचायतला आम्हाला सांगा, आम्ही त्याबद्दल काही जो यथोचित असेल तो विषय करू. वेळोवेळी ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्यावेळेला ग्रामपंचायतने सक्रिय सहभाग घेऊन या पेलवानांच्या हिशोबी जो विषय करायचा त्या संदर्भात आपले मार्गदर्शन असो किंवा सहाय्यता असो ही केलेलीच आहे. आपले जे वेटलिफ्टिंगच्या संदर्भातल्या जे विषय आहेत, कुस्ती संदर्भातला विषय आहे, जिम्नॅस्टिकचे काही विषय आहेत, या संदर्भात आम्ही सर्व गावकरी मंडळींना व नवीन जी मुलं आहेत यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त पेलवानांनी जास्तीत जास्त युवा मंडळींनी त्याचा सहभाग घेऊन पुढे या ज्या दिलेल्या मॅटचा आहे त्याचा उपभोग घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने गावचं नाव कसं आपल्या राज्याला देशाच्या इंटरनॅशनल पद्धतीने अजून पुढे देता येईल याच्यासाठी प्रयत्न करायचे आहे. आणि यासाठी ग्रामपंचायत जी कमिटी आहे या सर्व कमिटीचे पण मी खूप खूप धन्यवाद देतो. ग्रामसेवक साहेब जे आहेत, आपल्याला आपले खूप भाग्य आहे की एक अशी व्यक्ती जी खूप पॉझिटिव्ह आहे आणि पॉझिटिव्हली त्यांच्या विषय आणि भूमिका मांडते, गावासाठी करण्याची जी तळमळ आहे, अशा पद्धतीचे ग्रामसेवक साहेब आहेत. तर मी सर्वांना पहिले त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करा की त्यांच्याकडून आपल्याला या विषयासाठी खूप मोलाचे सहकार्य झालेले आहे. ज्या हिशोबी आता आपल्याला पुढे या विषयात गावच्या विकासाच्या हिशोबी दृष्टीने ज्या हिशोबी पावलं टाकायची आहेत त्यासाठी काही आजूबाजूच्या परिसरात आपण काही घटना ऐकतो की मुलींवर व इतर या माध्यमातून अत्याचार होणारे जे प्रकार आहेत ते वाढलेले आहेत. तर आम्ही त्यावेळेला एक ग्रामपंचायतच्या ग्रामसभे मासिक मीटिंगमध्ये असा विचार केला की आपण यासाठी काही पावलं उचलली पाहिजे. आणि आम्ही राणी लक्ष्मीबाई योजनेअंतर्गत ज्या आपल्या गावच्या तिन्ही गावांमध्ये ज्या मुली आहेत किंवा ज्या लेडी मंडळी आहेत त्यांना आपण सक्षमीकरणाच्या हिशोबी सेल्फ डिफेन्सचे जे प्रशिक्षण द्यायचे आहे तर ते आपण कसे देऊ शकतो म्हणून आम्ही एक कल्याणवरून जी टीम आलेली आहे कराटेसाठी त्यांचे इथे नियोजन तर रविवारी सकाळी ते प्रत्येक रविवारी येतील आणि त्याच्या घराच्या समोरचा परिसर तरी साफसफाई करून जर ठेवला पाहिजे, ती आम्हाला एक मदत केल्यासारखंच होईल आणि त्या हिशोबी त्यांचे एक सहकार्य आणि सहभाग लाभेल असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित जी मंडळी सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पेलवान मंडळी व इतर ज्या लोकांनी सहकार्य केलं, सहभाग घेतला व पेलवानांचे खूप खूप धन्यवाद मानतो. पत्रकार बंधू जे उपस्थित राहिले त्यांचेही आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. आम्ही या कार्यक्रमासंदर्भात खूप मोठे नियोजन आयोजनाचा विषय होता, पण गावामध्ये काही मयत झाल्या कारणाने आम्ही तो जो विषय आहे तो आटोपत्याप्रमाणे घेतलेला आहे. तर सर्वांनी ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं, सहभाग घेतला आणि या पेलवानांना पुन्हा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.